आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली. पुढचे 5ही वर्ष योजना राहणार आहे. आणि एवढंच नाही, मोदीजींनी या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये लक्षणीय याच्यामध्ये परिवर्तन केलेलं आपण बघितलं. आणि आमच्या मुलींकरता शिक्षणाची दारं उघडी केली, मुलींकरता अनेक योजना आणल्या. आज मला सांगताना आनंद वाटतो की मोदीजींनी आणलेल्या मुद्रा योजनेमध्ये 60% लाभार्थी या महिला आणि मुली आहेत, 60%. याचा अर्थ काय आहे? या करोडो आमच्या बहिणी मुद्रा योजनेच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. गेल्या 10 वर्षात मोदीजींनी 25% 25 कोटी परिवारांना गरिबीच्या बाहेर आणलं. हे बाहेर आणत असताना मोदीजींनी याचाच वापर केला की आमच्या महिलांना सक्षम करून त्यांनाही अर्थव्यवस्थेच्या चक्रामध्ये आणायचं आणि त्या माध्यमातनं तो परिवार देखील त्या ठिकाणी बाहेर काढायचा असा प्रयत्न त्यांनी केला. अनेक योजना सांगता येतील आणि म्हणूनच मोदीजींच्याच मार्गावर चालत आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये देखील आपण अनेक योजना मागच्या काळामध्ये केल्या आणि मग त्याच्यामधली एक महत्त्वाची योजना आपली लाडकी बहीण योजना, की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना 1500 रुपये महिन्याला देणं आपण सुरू केलं. अनेक लोकांना वाटायचं निवडणुकीपुरतं हे भाऊ पैसे देणार आहेत आणि निवडणूक झाली की सावत्र भावासारखे पैसे बंद करणार आहेत. पण हे सगळं जे विरोधकांनी या ठिकाणी एक वावटळ तयार केलं होतं ते बाजूला झालं आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली. पुढचे 5ही वर्ष योजना राहणार आहे. आणि एवढंच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत, हेही मी या निमित्ताने सांगू इच्छितो.